परंतु तासभर दोन तास पार पडतं त्याच्यावर जास्त आंदोलन होत नव्हती पण आज लोक प्रक्षोभक होते आणि कारणी कसं होतं घटना की अतिशय जेवढी दुर्दैवीच होती पण किती वेळ आपण बसायचं किती लोकांना आपण भेटी धरायचं दहा दहा तास जर आपण लोकल बंद ठेवल्यात आणि सगळ्या मागण्या आंदोलनकर्त्यांच्या आपण मान्य केल्या होत्या मान्य मुख्यमंत्री महोदयांनी मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या होत्या आणि फास्ट ट्रॅक टाका फास्ट ट्रॅक टाका उज्ज्वल निकमांना द्या उज्ज्वल निकम त्या ठिकाणी सरकारी हॉटेलवरून दिले शाळेवर कारवाई करा प्रशासनावर करा त्याच्या शिक्षकांवर करा त्यांना सस्पेंड केलं त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली एस आय टी नेमा आपण एस आय टी नेमली पोलिसांनी दिरंगाई केली म्हणून त्यांना सस्पेंड करा मुख्यमंत्री मोदी त्यांनाही सस्पेंड त्या ठिकाणी केलं सगळ्या मागण्या मान्य झाल्या पण आंदोलनकर्त्यांना म्हणणं की त्याला इच्छा आणा इथेच पाशीवर लटवा असं का नाही राजकारण मी असं म्हणणार नाही पण ते चाललेलं होतं ते आपल्या लक्षात आलं असेल म्हणजे सकाळपासून इथे मुख्यमंत्री लाडकी बहीण याचे बोर्ड इतके इतके सुंदर बोर्ड तर कुठेच पाहिले नाही मी इतके सुंदर बोर्ड छापून या ठिकाणी चार पाच लोक सकाळपासून दहादा तास तेच लोक या ठिकाणी बोर्डर उभे होते आपण बघा आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्या शूटमध्ये आपण दाखवत होतात कसं काय चाललंय आणि याची चौकशी झाली पाहिजे किंवा आहेत कोणी हुलडबा घटना इतकी दुर्दैवी आहे इतकी क्रूर घटना ही घडली पण त्याच्यावरही राजकीय कोळी शिकण्याचं काम या ठिकाणी काही मंडळी विरोधक या ठिकाणी करत होते यातून स्पष्ट झालेलं आहे त्याच्या बाईक मधून त्याच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आहे पण मला वाटतं की अशी घटना होती की याच्यावर राष्ट्रवादी कुठलंच काम आहे सर काही उल्लड सर्वांनी एकत्रित येऊन या घटनेचा निषेध केला पाहिजे होता किंवा त्याच्यावर काय करता येईल पुढे हे आपण विचार केला पाहिजे होता पण त्यावर फक्त सरकारला कसं टार्गेट करायचं माझी लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण याला टार्गेट कसं करायचं मला वाटतं हे फार दुर्दैवी निश्चित या ठिकाणी आपण बघितलं असेल की दहा बारा पोलीस कर्मचारी अधिकारी उच्च अधिकारी उच्चपद अधिकारी हे सुद्धा काही आंदोलन दगडफेक केली आम्ही घालवून टाकता कामा नाही कुठे पोलिसांना या ठिकाणी दहा तास रेल्वे आपल्याला बंद कळणार नाही पण आंदोलन करते ऐकायला तयार नव्हते शेवटी अतिशय सौम्य बळाचा वापर सौम्य कोणी याच्यामध्ये जखमी झालेला नाही कोणी आंदोलन करता जखमी झालेला नाही आपण मला दाखवा कोणी जखमी झाला लागलं असेल करून या ठिकाणी आंदोलन आहे शंभर पोलिसांना यश आलं पोलीस प्रशासनाची खूप कसरत या ठिकाणी झाली पण शेवटी त्यांनी सगळं व्यवस्थितपणे एक पार पाडलेलं आहे प्रशासन आहे जिल्हाधिकारी या ठिकाणी होते पोलीस प्रशासन आहे रेल्वे पोलीस आहेत सगळे जण स्थानिक आमदार आहेत ते या ठिकाणी होते केसरकर साहेब या ठिकाणी शाळेच्या संदर्भात बैठक घेऊन गेलेत आणि मला वाटतं की आता हे सगळं निवडलेलं आहे तर काही हुल्लडबाज तरुण इकडे होते आणि त्यांना पकडण्या पकडणं सुद्धा आले आणि असं वाटतं की जे हुल्लडबाज काही ठराविक होते म्हणजे हे कुठले होते सगळे अंबरनाथकर भटरके इथं नाही आमच्याकडचे नाही आहेत मग आहेत कोण थोडीशी याची चौकशी झाली पाहिजे कारण पालक होण्याचं दुपार मला वाटतं इथे कोणी नव्हते कोणी नव्हते आणि म्हणून मत हे आहेत कोण होते कोण राग सगळ्यांच्या मनामध्ये संताप आहे पण दहादा तास इथे थांबून मुद्दाम इथे गोंधळ घालायचा मुद्दाम दगडफेक करायची याची थोडी चौकशी झाली पाहिजे पोलिसांना किती वाईट पद्धतीने मारलं गेलं बाहेर बसच्या काचा फोडल्या गेल्या खाजगी गाड्यांच्या काचा फुटल्या गेल्या मला वाटतं हे काही योग्य नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या आंदोलनाच्या आड काही मंडळी राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत का हे आपण तपासलं पाहिजे